नमस्कार. जय हिंदचा नारा देशभर गुंजतोय, जय जय हिंदचा नारा देशभर गुंजतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी या देशासाठी आपले प्राणाचे बलिदान दिले, ज्यांनी या देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले, असे थोर क्रांतिकारी सेनांना माझा शतशः प्रणाम. आजचा विषय आहे माता पालक गट आणि आपली ही शाळा आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. तर शाळाच आदर्श नाही तर आपले शिक्षक आदर्श शिक्षक आणि आदर्श विद्यार्थी म्हणून पण ओळखले जातात. आणि सर्व शिक्षक सर्व शिक्षकांनी आम्हाला खरंच खूप पाठिंबा दिलेला आहे. आणि माता पालक गट हा एवढा सक्षम बनलेला आहे की तो फक्त जिल्हा नाही, तालुका नाही, तर इंग्लंडपर्यंत पोहोचलेला आहे. आणि इंग्लंडमधून सुद्धा आपल्याला आपल्या जैतापूरचं नाव रोशन झालेलं आहे. तर सर, माता पालक गट हा आम्हाला संधी मिळाली बोलण्याची आणि आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये समजा पहिल्या मीटिंगमध्ये आम्हाला हे पण कळालं नव्हती की मा निपुण भारत अभियान म्हणजे नेमकं काय आहे, तर निपुण भारत अभियानचा फायदा काय आहे, मुलांना त्यापासून काय फायदा आहे, मातांना काय फायदा आहे आणि या व्हिडिओच्या अंतर्गत मुलांची काय प्रगती होणार आहे हे सुद्धा माहिती नव्हतं. पण नंतर जशा जशा मिटिंगा होत गेल्या, व्हिडिओ अपलोड होत गेले, तेव्हा ते व्हिडिओ बघून आणि मुलांचं मुलांची जी प्रगती आहे ती बघून खरंच वाटतंय की निपुण भारत अभियान खरंच सक्षम झालेलं आहे आणि पुऱ्या भारत देशामध्ये निपुण भारतचं कार्य चालू आहे. तर माता पालक गट हा आम्ही दोन हजार बावीस पासून सुरू केलेला आहे आणि तेव्हापासून या गटाचं कार्य सुरू आहे. सर्वच माता भगिनी खूप मेहनत घेतलेली आहे. सर्व माता दर रविवारी समजा व्हिडिओ टा करतात, व्हिडिओ करून अपलोड करतात आणि मुलांना पण त्या व्हिडिओमध्ये सहभागी करतो. आणि निपुण भारत अभियानचा मेन मुद्दा जो आहे तो म्हणजे सांख्यिक गुण अभियान, सांख्यिक मुलांना सांख्यिक गुण ज्ञान कसं प्राप्त होईल, त्यांचे सांख्यिक ज्ञान कसं वाढत जाईल याबद्दल निपुण भारत अभियानचं कार्य आहे. आणि त्यानंतर अंजुताई म्हटल्या की खरंच सर्व महिला खूप सक्षम झालेल्या आहे आणि आम्ही तालुक्यात नाही तर जिल्ह्यामध्ये पण बोलून आलेलो आहे. खरं म्हणजे गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी यांच्या समोर बोलणं म्हणजे एकदम अवघड असतं, तरी पण आम्ही तिथं जाऊन पण बोलून आलेलो आहे. आणि आज पण इथं समजा उभं आहे, बोलण्याची जी क्षमता आहे खरंच मला माता पालक गटामुळे झालेली आहे. खरं तर सरपंच असताना पण मी एवढी बोलली नसन, कधी मिटिंगला पण गेली नसन, पण आज खरंच माता पालक गटामुळे ते जमतंय आणि या गटामुळे खरंच खूप फायदा झालेला आहे. मला सुद्धा खूप अनुभव आलेला आहे. या म्हणजे जो कॉन्फिडन्स असतो तो कॉन्फिडन्स खरंच जेव्हा आम्ही असं शाळेत असताना स्टेजवर असं बोललेलं असेल, त्यानंतर दहा ते पंधरा वर्षानंतर बोलणं म्हणजे एकदम स्टेजवर उभं राहून एकदम असं भीती वाटती, खरंच आपल्याला बोलता येईल का, खरं काही शब्द आपले चुकले तर, आणि असं बोलताना एकदम थरथर अंगाला होतं. <laughs> तेव्हा समजा आता एकदम बिनधास्त वाटतंय थोडंसं, कारण की या माता पालक गटामुळे जो अनुभव जो आलेला आहे, आता बोलण्याची जी क्षमता आहे ती थोडीफार वाढलेली आहे. आणि जसं सरांनी सांगितलं तर आम्ही अर्धा तास सुद्धा बोलू शकतो, पण वेळ खरंच कमी आहे आणि त्यामुळे थोडंसं आवरतं घेणं आहे. आणि माता पालक आपल्या शाळेत असे एक बी उपक्रम नाही जे राबवले जातात. प्रत्येक उपक्रम हे जे सर्व शिक्षक इथं शाळेमध्ये राबवले जातात, चित्रकला स्पर्धा असो किंवा इतर काही स्पर्धा असो, एन एस सीच्या असो, जे आता मुलं बरेचसे एन एस सीमध्ये बसलेले आणि आपल्या शाळेत बरेचसे मुलं असे विद्यार्थी आहेत की त्यांनी ते एन एस सीमध्ये बरेचसे मार्क मिळवून आपल्या ज- जैतापूरचं नाव रोशन केलेलं आहे. आणि यापुढेही ते असेच एन एस सी परीक्षेमध्ये बसून असेच मार्क मिळवतील अशी आशा आहे. आणि प्रत्येक विद्यार्थी हा सक्षम बनला पाहिजे असंच सर्वांचं मत असतं. आई आईवडिलांचं इच्छा असते का आपला विद्या आपला मुलगा हा खूप हुशार असावा, प्रत्येक याच्यात तो पुढे असावा, मागे राहू नये, असंच कॉन्फिडन्स असावा मुलांमध्ये पण, असंच वाटत असतं. आणि त्यानंतर जो अंजुताई बोलल्या की सर्वच मातांनी खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर सर्व मातांचे खूप खूप धन्यवाद आहे की त्यांनी आता आज पण इथं सर्वच माता उपस्थित आहे आणि सर्वच माता असेच उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवेल, त्याबद्दल धन्यवाद. आणि मी इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.